TV network.
सहस्न जय भीम. सर्व भीम बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंती दिनानिमित्त मी हरीश मांडवीकर फाउंडेशन आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ मुंबईच्या वतीनं हरीश मांडवीकर, मुंबई उपाध्यक्ष, Republican Party of India Athawale गट यांच्या वतीनं, हरीश मांडवीकर फाउंडेशनच्या वतीनं मी सर्वप्रथम सर्व भारतीय जनास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या वाढदिवसानिमित्त, जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. हरीश मांडवीकर फाउंडेशन आणि Republican Party of India Mumbai यांच्या संयुक्त विद्यमानाने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त आम्ही भव्य अशी अभिवादन रॅली काढली होती. ही अभिवादन रॅलीमध्ये 500 बाईक्स होत्या. असंख्य शेकडो आमचे भीमसैनिक, आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी, हरीश मांडवीकर फाउंडेशनचे पदाधिकारी, सर्व मित्रमंडळी, शुभचिंतक, सर्व जाती धर्मातल्या लोकांनी, म्हणजेच संविधानाच्या भाषेमध्ये भारतीयांनी आम्ही आज अभिवादनाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. हरीश मांडवीकर हे या विभागातील सामाजिक कार्यकर्ते आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मुंबईचे उपाध्यक्ष आहेत आणि हरीश मांडवीकर फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे ते संस्थापक आहेत. या हरीश मांडवीकर फाउंडेशनचे अध्यक्ष गोपाल सिंगजी यादव तसेच आमचे सन्माननीय मित्र लल्लनजी जयस्वाल या सगळ्यांनी आणि सर्व हरीश मांडवीकर फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, मग बबनभाई असतील, या सर्व कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या त्यांनी पार पाडलेला आहे. म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच हरीश मांडवीकर फाउंडेशनच्या वतीनं मी तमाम भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.